नमस्कार, Mukta's creation चॅनलवरील हँड एम्ब्रॉयडरी क्लास 62मध्ये पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत. तर पहा, आजच्या या क्लासमध्ये आपण सिंधी स्टिच शिकणार आहोत. सिंधी स्टिच करण्यासाठी मी एक बॉक्स केलेला आहे. तर हा स्टिच किचकट असतो, म्हणजे पटकन समजत नाही कसा करायचा असतो, तो लक्षात येत नाही पटकन. तर त्यासाठी मी तुम्हाला आधी एक बॉक्सवर करून दाखवणार आहे. तर इथे मी हा एक बॉक्स ड्रॉ केलेला आहे. एका एका बॉक्सवर मी तुम्हाला आधी तो दाखवणार आहे. एका बॉक्सवर तुम्हाला तो अगदी चांगल्या प्रकारे कळाला, म्हणजे व्यवस्थित प्रकारे कळाला, तर तुम्हाला तो म्हणजे त्याचं जे डिझाईन असतं बॉक्सेसमध्ये, तर त्या डिझाईनमध्ये तो तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे करता येईल. म्हणजे तर आता या बॉक्समध्ये पहा, ही एक आडवी लाईन आहे, म्हणजे ह्या दोन आडव्या आणि ह्या उभ्या लाईन्स आहेत. तर ह्या लाईन्स पुढे वाढवायच्या असतात, त्या कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर इथून मी ही लाईन वाढवणार आहे, उभी लाईन, आणि ही आडवी लाईन या पद्धतीने वाढवणार आहे. तर इथे पण तसंच करायचं आहे, म्हणजे ही लाईन इथे वाढवायची आणि ही इकडे वाढवायची. तर पहा, ही इथे वाढवायची आणि ही या पद्धतीने, आणि या चारही साईडने या लाईन्स मी वाढवून घेतलेल्या आहे. तर आता आपण याला नंबर द्यायचा आहे 1, 2, म्हणजे हे जे आहेत व्ही शेप, तर त्याला मी नंबर देते आहे 3 आणि हा चौथा. बघा, हे 1 हे आहेत. तर यावर मी तुम्हाला आधी हा स्टिच म्हणजे कशा प्रकारे केला जातो हे तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, इथे हा 1 पासून सुरुवात करायची आहे. तर हा स्टिच करण्यासाठी पहा, 6 पदर घेतलेले आहे दोऱ्याचे आणि ही निडल आहे 5 किंवा 6 नंबरची घेऊ शकता, किंवा त्यापेक्षाही छोट्या निडलमध्ये जात असेल 6 थ्रेड्स तर तुम्ही ती निडल घेऊ शकता. तर पहा, 1 नंबरपासून आधी मी इथे हा थ्रेड वर काढणार आहे. त्यानंतर त्याच लाईनवर खाली टाकायचं आहे आणि पुन्हा ही जी आडवी लाईन आहे या लाईनवर निडल वर काढायची आहे आणि त्याच लाईनवर खाली टाकायची आहे. पुन्हा इथे या उभ्या लाईनवर काढायची आहे, ही उभी लाईन आहे आणि आहे. तर पहा, आता इथे आपण ही जी लाईन आहे या लाईनवर हा एक पॉईंट झालेला आहे आधी तयार, इथे तयार नव्हता, इथे तयार झालेला आहे. आता आपला हा दुसरा पॉईंट व्ही शेप तयार होणार आहे. इथे हा व्ही शेप तयार होणार आहे. हा व्ही शेप तयार व्हायच्या वेळी हा जो थ्रेड आहे तो एकतर या आडव्या थ्रेडच्या वर ठेवावा लागतो किंवा थ्रेडच्या खाली टाकावा लागतो. तर तो केव्हा वर ठेवायचा आणि केव्हा खाली टाकायचा हे समजण्यासाठी आपण हा जो व्ही आहे त्याच्या आधीचा व्ही म्हणजे 3च्या आधीचा म्हणजे 2 नंबरचा व्ही पाहायचा आहे. या व्हीमध्ये 2 नंबरच्या पॉईंटमध्ये हा उभा थ्रेड खाली आहे की वर आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर बघा, हा जो उभा थ्रेड आहे तो खाली आहे. बघा, इथे पाहू शकता तुम्ही, खाली आहे. कोणाच्या खाली आहे? आडव्या थ्रेडच्या खाली आहे. म्हणून आता पुढच्या पॉईंटमध्ये तो आडव्या थ्रेडच्या वर घ्यायचा आहे. हा जो आडवा थ्रेड आहे त्याच्या वर घेणार आहोत आपण. बघा, वर घ्यायचा आहे, मग निडल खाली टाकायची आहे.
आता पुढे आपण पुन्हा चौथ्या नंबरच्या दुसऱ्या पॉईंटवर निडल वर काढत आहोत. आता इथे पाहू शकता तुम्ही, इथं हा थ्रेड जो आहे आपला तो आडवा जाणार आहे. ही आडवी लाईन करायची आहे आपल्याला, उभी लाईन आणि आडवी लाईन असं लक्षात घेऊया आपण. तर इथे आडव्या लाईनमध्ये आपल्याला आता पुन्हा हा व्ही शेप तयार झालेला आहे, ते व्ही शेप तयार होतोय. आता हा व्ही शेप तयार व्हायच्या वेळी हा थ्रेड खाली टाकायचा की वर टाकायचा हे कळण्यासाठी आपण याच्या आधीचा व्ही पाहायचा, हा व्ही पाहायचा. हा असा जाणार थ्रेड आहे, हा थ्रेड असा आहे, म्हणजे ह्या पॉईंटमध्ये हा असा थ्रेड पाहायचा. असा थ्रेड जो आहे आडवा थ्रेड तो कुठे आहे, खाली आहे. म्हणून आता आपण काय करणार आहे, इथे वर घेणार आहोत. बघा वर घेणार आहोत म्हणजे वरून घेणार आहोत. झाला इथे. आता आपल्याला हा व्ही शेप तयार होणार आहे, हा व्ही शेप तयार होणार आहे. तर आणि ही आडवी लाईन आहे, ही वर घ्यायची की खाली घ्यायची? तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे वरती आहे, तिथे आपल्याला खाली घ्यायची आहे. तर इथे वर घेणार आहे. वर घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, निडल खाली टाकायची आहे. याप्रमाणे खाली टाकून घेतली. किंवा तुम्ही हा आडवा थ्रेड पाहू शकता, हा वर आहे तर हा आडवा खाली गेलेला आहे. तर या पद्धतीने करायचं आहे आणि निडल खाली टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे आपला हा सिंधी टाक्याचा बेस तयार झालेला आहे. एका बॉक्समध्ये, एका बॉक्सवरचा बेस तयार झालेला आहे. आता आपण याच्यावर सिंधी टाका घेणार आहोत. मधोमध काढायचा आहे आणि याला दुसरी पॅरलल लाईन आत बनेल या पद्धतीने काढायचा. बघा, जी अशी एक पॅरलल लाईन बनेल या पद्धतीने याच्या सेंटरला काढायचा आहे. तर पहा इथे सेंटरला मी इथे काढला आहे, म्हणजे जास्त चिटकून काढायचं नाही, तिथून एकदम बाजूला नाही काढायचं, थोडासा एक लाईन जी असते सेंटीमीटरमधली त्या लाईनवर गॅप सोडायचा आहे तेवढा आणि काढायची आहे. तर बघा इथे काढल्यानंतर तर बघा आता आपल्याला हा जो एक नंबरचा जो थ्रेड आहे, आता हा जो आडवा आलेला आहे असा, की नाही, या आडव्याचा जो थ्रेड आहे त्याच्या खालून आपल्याला निडल घालायची आहे. सुरुवात नीट लक्षात ठेवा. तर पहा या पद्धतीने आता आपण ह्याच्या खालून निडल घातली तर हा सोडून देणार आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि हा जो इथे पहा आता थ्रेड खाली आहे, आता इथे खाली आहे त्याला आपण उचलतो आहोत, इथे उचललेला आहे. प्रत्येक ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आता इथे उचलला, आता मी 2 नंबरच्या ह्याला राऊंड घेणार आहे. आता हा एकला घेतला, आता हा 2ला घेणार आहे. तर पहा हा जो हा उचलला म्हणून हा सोडून देणार आहे आणि याचा जो उभा थ्रेड आहे त्यातून मी निडल घातलेली आहे. त्यातून निडल घातली एकातून, हा सोडून देणार आहे आणि आता हा उचलणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हा जो थ्रेड आहे हा याच्या खाली आहे, तर हा उचलणार आहे आणि हा पुढचा सोडून देणार आहे. पुढचा म्हणजे बघा इथे उचलला मी हा, इथे उचलला, इथे उचलला, आता हा सोडून देणार आहे आणि याचा जो थ्रेड आहे हा पुढचा तो उचलणार आहे. तर नीट लक्षात ठेवायचं असतं व्यवस्थित कुठला उचलला गेला आहे थ्रेड, एवढं लक्षात ठेवलं की बरोबर हा टाका जमतो. तर पहा इथे आता हा उचलला म्हणून हा सोडून द्यायचा आहे, एक उचलला एक सोडायचा आहे आणि हा जो बॉक्सचा आहे आडवा थ्रेड तो उचलायचा आहे आणि हा आडवा सोडून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा हा जो आहे हा उचलायचा आहे. तर पहा इथे हा एक उचलला, त्यातला दुसरा सोडायचा आहे आणि पुन्हा हा जो उभा थ्रेड आहे तो उचलायचा आहे आपल्याला, बॉक्सचा उभा थ्रेड उचलायचा आहे. तर पहा इथे करून झालेला आहे आणि आता आपण इथून सुरुवात केली होती ना, इथे याला खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावरतून ही निडल खाली टाकायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे सिंधी टाक्याचा जो पहिला एक बॉक्स आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही हे लक्ष म्हणजे जे आहे बघा इथे दिसतो हा क्रॉस दिसतो, इथे इथे सुद्धा क्रॉस आहे आणि इथे सुद्धा क्रॉस आहे, म्हणजे आपला हा स्टिच कुठेही चुकलेला नाही आहे, बरोबर आहे ह्याचं हे यावरून कळतं. तर पहा अशा प्रकारे हा सिंधी स्टिच असतो. तर थोडासा तो ओढून घेतला की घट्ट याप्रमाणे दिसतो. तर मी इथे खूप लूज ठेवलेला आहे, तुम्हाला व्यवस्थित हे स्टिचेस दिसावेत म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला सिंधी स्टिचचा एक बॉक्स करून झालेला आहे. तर आता पुढचा प्रकार मी तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये दाखवते. तर भेटूया पुढच्या क्लासमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.